सांगते ना काय करते.
कागद कशाला आणले?
पानं का काम आहे त्याचं म्हणून आणले. सांगते काय करायचंय.
कागद कशाला आणलाय?
कागद का त्याचं पण काहीतरी काम आहे.
सांगा ना मॅडम.
असं आहे का? तर मला एक आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते हा, मग तुम्ही मला त्या प्रश्नांची उत्तरं देता, द्याल ना? ठीक आहे. मला सांगा बरं, आपल्याला सावली कोण देतं बरं? झाड देतं का? बर बरं, आपल्याला लाकूड कोण देतं? झाड देतं. फळं फुलं कोण देतं? आणि आपल्याला श्वास घ्यायला जो ऑक्सिजन लागतो की नाही, तो ऑक्सिजन कोण देतं? झाड देतं. बरोबर की नाही? म्हणजे बघा, झाड आपल्याला अनेक गोष्टी देतो. आपण झाडाला काय देतो बरं? काहीच नाही. बरोबर. मग आज कोणता सण आहे? रक्षाबंधन. म्हणून आज आपण आपल्या झाडासाठी राखी तयार करणार आहे. करायची का मग राखी तयार? बघा, झाड आपली रक्षा करते की नाही? आपल्याला सावली देतं, आपल्याला फळ फुल देतं, आपल्याला ऑक्सिजन देतं. त्याच्यामुळे आज आपण याच गोष्टींची जाणीव ठेवून आपल्या झाडासाठी काय तयार करणार आहोत? राखी तयार करणार आहोत. आणि ती राखी आज आपण बांधणार आहोत. ठीक आहे. मग आता राखी तयार करायला काय काय लागतंय बघा. हे काय आहे? कागद आहे. हा काय आहे? पुठ्ठा आहे. त्यानंतर आपल्याला स्टॅपलरच्या पिना लागणार आहेत. आणि इथं मी ही काय घेतलेली आहे? पट्टी घेतलेली आहे, जी आपल्याला त्याला बांधण्यासाठी लागणार आहे. आणि मी इथे काही पानं घेतलेली आहेत. या पानांचा, कागदाचा, पट्टीचा उपयोग करून आज आपण आपल्या झाडासाठी राखी तयार करणार आहोत. करायची मग सुरुवात? ओके. तर बघा, आता आपण हा कागद कोणत्या आकारामध्ये कापला रे? मी गोल आकारामध्ये कापला. आता आपण काय करूया, या कागदावर आणि पुठ्ठ्यावर हे पानं स्टॅपलरच्या मदतीने जोडूया. हे आपण फेविकॉलच्या मदतीने पण जोडू शकतो, पण आपण इथं कशाचा वापर करणार आहोत? स्टॅपलरचा वापर करणार आहोत. तर बघा, आता आपण हे पानं कशाच्या मदतीने जोडून घेतोय? स्टॅपलरची पिन मारून आपण हे सगळे पानं काय करणार आहोत? जोडून घेणार आहोत.
आपली राखी ही इको फ्रेंडली राखी आहे. बघा, आता अशा प्रकारे हे गोल तयार झालेलं आहे. आपण आपल्या झाडासाठी राखी तयार करत आहोत. आता आपण मध्यभागी आपल्या शाळेचं नाव टाकूया, चालेल? काय बरं आपल्या शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवडी फाटा.
बरोबर, आपल्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवडी फाटा. बघा, आपल्या शाळेचं नाव आता आपण ह्याच्यावर लिहिलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून काहीतरी वेगळी तुमच्या युक्तीने सुद्धा राखी करू शकता. आता राखी बांधण्यासाठी आपल्याला काय लावावी लागेल? पट्टी लावावी लागेल, बरोबर की नाही? आपल्या झाडाला राखी बांधायची म्हणल्यावर आपल्याला त्याला पट्टी लावावी लागेल आणि म्हणून मी इथे पट्टी घेतलेली आहे आणि आता ही पट्टी आपल्या राखीला जोडायची आहे. मग आपली काय तयार होईल? राखी तयार होईल. बघा, झाडं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, कारण का याच झाडांमुळं आपल्याला अन्न मिळतं, याच झाडांमुळे आपल्याला खत मिळतं, याच झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो, बरोबर की नाही? म्हणजे झाड हे आपल्यासाठी सगळ्याच दृष्टीने उपयोगीचं आहे. मग अशी झाडं तोडणं हे योग्य आहे का? झाडं तोडायची असतात का? नाही, कारण का याच झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळत असतो आणि जर आपल्याला ऑक्सिजन भेटला नाही तर आपण श्वास घेऊ शकतो का? नाही. आणि म्हणूनच आज आपण या झाडासाठी राखी तयार करणार आहोत, कारण झाडं हे आपले खऱ्या अर्थाने भाऊ आहेत. कारण भाऊ काय करतो? बहिणीचं रक्षण करतो की नाही भाऊ? मग तसं झाडं पण आपले रक्षण करतात, आपल्याला सावली देतात. बघा, उन्हात जर आपल्याला खूप ऊन लागत असेल आणि जर तिथं जवळ झाड असेल तर आपण लगेच झाडाखाली जाऊन बसतो, बरोबर की नाही? तर बघा, आता अशा प्रकारे धर बाळा हातामध्ये, धर इकडे हातामध्ये. तर अशा प्रकारे आपण ही इको फ्रेंडली राखी तयार केलेली आहे. कोणासाठी? आपल्या झाडासाठी. तुम्ही देखील आता अशी राखी तयार करणार ना? सर्वांनी अशी राखी तयार करायची आहे आणि तुम्ही जे झाड घरी लावलेलं आहे त्या झाडाला अशी राखी बांधायची आहे. आवडली का सगळ्यांना?
ठीक आहे. तर मग आपण एक आता संदेश म्हणूया. झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे हेच आपला श्वास.
झाडे हेच आपला श्वास.
झाडं जर राहतील तरच आपण जगू.
झाडं जर राहतील तरच आपण जगू.
म्हणूनच झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे जगवा.
धन्यवाद.
धन्यवाद.